आयुष्यात कधीच आजारी पडायचे नसेल तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा नंबर असो किंवा तशाच असो फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे फ्रीज लसणाला कोंब फुटू लागतात चव कमी होते आणि औषधी गुणधर्म नष्ट होतात दोन अंड्यामध्ये लिंबाचा रस पिळून केसांना लावल्याने केस मुलायम आणि काळे होतात नंबर तीन शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी रात्री भांड्यात घालून सकाळी घालून उपाशी पोटी प्या नंबर स्त्रियांना मासिक पाळी अनियमित असल्यास पुदिन्याच्या पानांपासून बनवलेला चहा प्यावा टिप नंबर पाच जास्त वेळ झोपू नये जास्त वेळ झोपल्याने स्मरण शक्ती कमी होते नंबर सहा दिवसभर कोणत्याही स्वरूपात एक ते दोन चिमूट दालचिनीचे सेवन केल्याने तुमचे आरोग्य सुधारेल टिप नंबर सात नवजात आणि सहा महिन्यापेक्षा कमी वयाच्या बालकांच्या शरीराला जीवनसत्वांची गरज असते नवजात बालकांचा शारीरिक आणि मानसिक विकास अतिशय वेगाने होत असतो अशा परिस्थितीत सहा महिन्यापेक्षा कमी वयाच्या बालकांना काही विशेष जीवनसत्वांची नितांत गरज असते व्हिटॅमिन डी व्हिटॅमिन ए आयर्न कॅल्शियम फॉलिक ऍसिड आणि व्हिटॅमिन सी ही काही महत्वाची जीवनसत्वे आहेत जी या वयातील बालकांसाठी खूप महत्वाची मानली जातात बाळासाठी यापैकी बहुतेक जीवनसत्वे आईच्या दुधातूनच मिळतात परंतु व्हिटॅमिन डी साठी थेट सूर्यप्रकाश आवश्यक असतो म्हणून नवजात बालकांना दिवसातून एकदा तरी कोवळ्या सूर्यप्रकाशात घेऊन बसा नंबर आठ केळी खाल्ल्याने बद्धकोष्ठतेचा त्रास होत असेल तर केळी खाताना त्यावर थोडे काळे मीठ टाकल्याने बद्धकोष्ठता कमी होते नऊ लोक हिवाळ्यात गरम पाण्याने अंघोळ करतात थंडीपासून बचावासाठी लोकांना गरम पाण्याने अंघोळ करणे आवडते परंतु गरम पाण्याने आंघोळ करणे केसांसाठी हानिकारक ठरू शकते खूप गरम पाण्याने अंघोळ केल्याने केसांचा नैसर्गिक ओलावा निघून जातो ज्यामुळे केस आणखी कोरडे पडण्याची शक्यता असते गरम पाण्याने सतत केस धुतल्याने टाळू कोरडी पडते ज्यामुळे डोक्यावर खाज येण्याची आणि कोंडा वाढण्याची शक्यता वाढते गरम पाण्याने आंघोळ केल्याने केस गळतीचे प्रमाण देखील वाढते नंबर दहा ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी काजू खावेत यामुळे वजन वाढण्यास मदत होईल नंबर अकरा चहाचे जास्त सेवन केल्याने दात आणि हिरड्यांवर खूप वाईट परिणाम होतो टिप नंबर बारा रात्री आणि दुपारच्या जेवणानंतर लसणाची एक पाकळी खाल्ल्याने वजन शीघ्रपणे कमी होते टिप नंबर तेरा जेवण केल्यानंतर लगेच झोपू नये जेवल्यानंतर काही वेळ फिरायला हवे रात्रीच्या जेवणानंतर शतपावली केल्याने अन्न सहज पचते आणि शरीराचे वजन नियंत्रणात राहते टिप नंबर चौदा जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर गुळ खा त्यामुळे तुमची एनर्जी वाढेल टिप नंबर पंधरा सूर्यास्तापूर्वी रात्रीचे जेवण करा टिप नंबर सोळा पोटदुखी किंवा जळजळ होत असल्यास पुदिन्याचे सेवन करणे खूप फायदेशीर असते त्यासाठी दिवसातून एक ते दोन वेळा पाण्यात मिसळून पुदिन्याचे सेवन करावे टिप नंबर सतरा जे लोक भरपूर साखर घालून चहा पितात ते खूप लवकर लठ्ठपणाचे शिकार होतात टिप नंबर अठरा भात फ्रीजमध्ये ठेवून जास्त दिवस खाऊ नये त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच इतरही आजार होऊ शकतात नंबर एकोणवीस कोल्ड्रिंक ऐवजी ताज्या फळांचा रस ताक लस्सी आंब्याचा रस किंवा उसाचा रस इत्यादींचे सेवन करा त्यामुळे शरीराला पोषक तत्व मिळतील वीस जे लोक घाईघाईने जेवण करतात त्यांना हृदयविकाराचा त्रास होऊ शकतो अशा लोकांना अन्न लवकर पचत नाही लट्टपणा वाढण्याची शक्यता असते म्हणून अन्न नेहमी चावून खावे टिप नंबर एकवीस जास्त भात खाल्ल्याने मधुमेह होतो टिप नंबर बावीस अंघोळीपूर्वी लघवी करणे हे कमजोर पोटाचे लक्षण असते टिप नंबर तेवीस संध्याकाळच्या स्नॅक्स मध्ये मखाणी खाल्ल्याने बद्धकोष्ठता कमी होते तसेच पोटाचे आजार देखील कमी होतात मखाने हे एनर्जी बूस्टर म्हणून चांगले काम करतात टिप नंबर आहे चोवीस जर एखाद्या महिलेला पूर्वी शौचास जाण्यास अडचण येत नसेल मात्र हळूहळू हा त्रास होत असेल तर हा गर्भाशयाशी संबंधित कर्करोग असण्याची शक्यता असते टिप नंबर पंचवीस तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये दलिया ओट्स अंडा रवा पोहे फळांचा रस आणि अंकुरित धान्य इत्यादींचा समावेश करू शकता टिप नंबर कमतरतेमुळे ओठ काळे पडतात टिप नंबर जर एखाद्या स्त्रीला पोटदुखी अपचन किंवा वारंवार कोणत्याही कारणामुळे उलट्या होऊ लागल्या असतील तर ती गंभीर समस्या असू शकते तुम्ही ते हलक्यात घेऊ नका त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या कधी कधी ही लक्षणे गंभीर आजार किंवा कर्करोगाचे संकेत देत असतात तो गर्भाशयाशी संबंधित किंवा इतर कोणताही कर्करोग असू शकतो एकोणतीस जर आपण एकाकीपणाला बळी पडलेल्या लोकांबद्दल बोललो तर भूक न लागणे वजन कमी होणे अस्वस्थता जाणवणे डोकेदुखी पोटदुखी यांसारख्या समस्या त्यांच्यातही दिसून येतात त्यामुळे मानसिक तसेच शारीरिक लक्षणांकडे लक्ष दिले पाहिजे नंबर तीस एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब आणि मित्रांसोबत वेळ घालवा त्यासाठी तुम्ही कुठेही सहलीचे नियोजन करू शकता शिवाय डान्स संगीत गायन स्वयंपाक किंवा इतर कोणतेही आवडते काम तुम्ही करू शकता तुमच्या दैनंदिन दिनचर्येत ध्यान आणि योगासाठी थोडा वेळ काढावा तरीही एकटेपणा जाणवत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा आल्याचे पाणी शरीरात जमा झालेले रक्त सुरळीत वाहू लागते टिप नंबर बत्तीस तांत्रिक सुविधांमुळे आपले आयुष्य सोपे झाले असले तरीही त्याचा आपल्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो हे विसरून चालणार नाही त्यामुळे ते त्यांच्यावर अवलंबून न राहता शारीरिक क्रिया करा जसे की शक्य झाल्यास कार किंवा बाईकचा वापर न करता चालत जा किंवा लिफ्ट ऐवजी पायऱ्यांचा वापर करा त्यामुळे तुमचे शरीर लवचिक होईल तसेच कोलेस्ट्रॉल आणि रक्तदाब राहील नंबर तेहतीस सनस्क्रीन फक्त उन्हाळ्यातच वापरायचे नसते तर हिवाळा किंवा पावसाळ्यातही वापरणे आवश्यक असते सनस्क्रीन सूर्याच्या अतिनील किरणांपासून तुमच्या त्वचेचे रक्षण करते त्यामुळे टॅनिंगचा धोका कमी होतो टिप नंबर चौतीस दिवसातून एक वेळा दह्याचे पाणी प्या यकृत स्वच्छ करण्याचे ते काम करते टिप नंबर पस्तीस दातांची नखे कुरतडू नये त्यामुळे नजर कमजोर होते टिप नंबर छत्तीस सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो टिप नंबर सदतीस रोज काही वेळे नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण सुरळीत होते आणि केस गळणे थांबते टिप नंबर अडतीस रोज सकाळी हिरव्या गवतावर अण्वा आणि पायांनी चालण्याने दृष्टी सुधारते टिप नंबर एकोणचाळीस सकाळी उपाशी पोटी पपईचे सेवन करणे खूपच फायदेशीर आहे चाळीस दुधामध्ये वेलची मिसळून प्यायल्याने थकवा कमी होतो टिप नंबर एक्केचाळीस रोज सकाळी उठल्याबरोबर केस विंचारले तर केस मजबूत होतात बेचाळीस टोमॅटो सूप प्यायल्याने वजन कमी होते तसेच हे सूप डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असते टिप नंबर त्रेचाळीस फॅटी लिव्हरच्या रुग्णांनी दूध पिऊ नये टिप नंबर चव्वेचाळीस रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्स कमी होतात नंबर एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये कारण त्यामुळे छातीत दुखू शकते टिप निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर हद्दपार करा तसेच मिठाचे प्रमाण कमी करा सॅलड दही ताक इत्यादींमध्ये पांढऱ्या मिठाऐवजी मीठ वापरा टिप नंबर सत्तेचाळीस जर तुम्हाला अपचनाचा त्रास होत असेल तर जेवणामध्ये ओवा मिक्स करा नंबर पाण्याऐवजी माठातील पाणी पाणी प्या शरीरासाठी हानिकारक असते टिप नंबर एकोणचाळीस रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो टिप नंबर पन्नास ऍपल सायडर विनेगर वापरून तुम्ही तुमचे हार्मोन्स आणि थायरॉइडला नैसर्गिकरित्या मदत करू शकता याला तुमच्या दैनंदिन दिनचर्येचा भाग बनवा आणि त्याचे चांगले परिणाम पहा आय होप या टिप्स तुम्हाला नक्की उपयोगी पडतील व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत तोपर्यंत धन्यवाद